मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय मृत्यूपत्राचा साक्षीदार किंवा इच्छापत्राचा साक्षीदार. आता साक्षीदार हे साधारणतः दोन साक्षीदार इच्छापत्राकरता लागतात. आता जो साक्षीदार आपण म्हणतो तो व्यक्ती संबंधित व्यक्तीला त्या इच्छापत्राच्या कागदावर इच्छापत्र करणारा त्यांनी स्वाक्षरी तो करतोय हे पाहिल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्या पुष्टीकरणानिमित्ताने स्वतः स्वाक्षरी ते करत असतात. नाव, शॉर्टमध्ये पत्ता आणि स्वाक्षरी करत असतात. म्हणजे साक्षीदार असा व्यक्ती असतो जो ती सदर कृती घडताना पाहत असतो आणि तो नंतर लोकांना तो सांगू शकतो की हो मी होतो तेव्हा माझी साक्ष मी सांगतो, तो माझ्या देखत त्या माणसाने त्या इच्छापत्रावरती सही केलेली. म्हणून इच्छापत्राचा साक्षीदार म्हणजे अशी व्यक्ती जो उच्च न्यायालयामध्ये इच्छापत्राचं खटला जो टेस्टामेंटरी सूट होते त्यावेळेला की इतर कोणत्याही वेळेला ज्या ज्या वेळेला त्याला संबंधित कार्यालयासमोर शपथ घेऊन सादरीकरण करायला सांगितलं जातं, बोलवलं जातं, तेव्हा तो उपस्थित होतो आणि तो सांगतो की हो या इच्छापत्रावरती मी स्वाक्षरी केली आहे आणि संबंधित इच्छापत्र बनवणाऱ्यांनी ती माझ्या देखत त्याच्यावरती सही केलेली होती, ते बघितल्यानंतर मी सही केलेली आहे. आता इच्छापत्रावरती पात्र साक्षीदार होण्याकरता कोण व्यक्ती असतो हे आपण बघूया. पहिली गोष्ट म्हणजे तो प्रौढ व्यक्ती पाहिजे, अठरा वर्ष पूर्ण पाहिजे. मायनर व्यक्ती हा सही करू शकत नाही. क्रमांक दोन, मानसिकदृष्ट्या तो सुदृढ पाहिजे. क्रमांक तीन, तो स्वतः त्या इच्छापत्रातील लाभार्थी नसला पाहिजे. वडिलांना दोन मुलं आहेत, दोन्ही मुलांना समान सगळं देतो म्हणून दोन्ही मुलांना सह्या करायला सांगितलं, साक्षीदार म्हणून तुम्ही सह्या करत नाही चालणार. जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थीने इच्छापत्रात सही केली पाहिजे, केली केलीच नाही पाहिजे. त्यानंतर दोन्ही साक्षीदार शक्यतो एकाच घरातील एकाच कुटुंबातले नसावे. नवरा बायकोन दोघांनी सही केली मग ते काय संशयाचं वातावरण निर्माण होतं. जर शक्यतो भारतीय व्यक्तीच मृत्यूपत्राचा साक्षीदार म्हणून भारतीय नागरिक असावा, कारण तो भारतात राहतो, तो बाहेरच्या व्यक्तीची का सही घेतो रे बाबा, भारतात काय माणसांची कमतरता आहे. त्यानंतर मृत्यूपत्र किंवा इच्छापत्र जो करणार आहे तो शक्यतो त्याच्यापेक्षा जास्त वयाचा साक्षीदार नसावा. असल्याने तर काही इच्छापत्र रद्दबदल होत नाही, पण नसावा, कारण का तो त्याच्यानंतर जिवंत असला पाहिजे ना, असलाच पाहिजे. साक्षीदार कसा असावा की तो जो Will बनवतोय, इच्छापत्र बनवतोय, त्याच्यानंतर किमान दहा वर्ष पुढे जगणारा असा शक्यतो असावा आणि तो लाभार्थीचा नातेवाईकही नसावा. म्हणजे समजा धरून चला की माझ्या मुलाला मी देतो आहे तर माझी सून सही करेल का, तर ती पण लाभार्थीचीच बायको, म्हणजे ती संबंधित आहे, तर तीही नसावी. त्यामुळे साक्षीदार म्हणजे अशी व्यक्तीची इच्छापत्रावरती स्वाक्षरी करताना व्यक्तीला साक्षीदार म्हणून उपस्थित राहण्याची किंवा इच्छापत्र करणाऱ्या व्यक्तीला तो कोणत्या कागदावरती स्वाक्षरी करत आहे हे माहीत असल्याची आवश्यकता असल्यास स्वतःला उपलब्ध करून तो सांगतो की हो, मी माहितला माहिती आहे की त्यांनी जेव्हा सही केली तेव्हा त्यांनी ते वाचलं होतं आणि त्याला माहिती होतं की तो कशावरती सही करतो. इतपत तो सांगता त्याला यायला पाहिजे. इच्छापत्र ज्यावेळेला कोर्टात सादर केलं जातं ते सादर करण्याच्या इच्छापत्र एक तर नोटरी समोर केलं जातं, नाही तर सब रजिस्ट्रारच्या समोर केलं जातं. आणि नोटरी समोर करताना त्याच्यावरती फोटो, अंगठा लावला जातो, सही घेतली जाते. साक्षीदाराचं नॉर्मली सही घेतली जाते, पण सब रजिस्ट्रार समोर फोटो, त्याचाही फोटो काढला जातो, त्याचाही अंगठा येतो, त्याचीही स्वाक्षरी येते. त्यामुळे किमान पक्षी स्वाक्षरी त्या इच्छापत्रावरती त्याची पाहिजेच पाहिजे. नोटरीच्या याच्यात सहसा साक्षीदाराच्या सह्या घेतल्या जात नाहीत, पण सब रजिस्ट्रारच्या इथे साक्षीदाराचा पण फोटो, इच्छा, त्याचं आधार व्हेरिफिकेशन होतं, त्याचा अंगठा येतो, सगळं येतं. असो, मृत्यूपत्र किंवा सा इच्छापत्रावर साक्षीदाराचा फोटो, स्वाक्षरी आणि अंगठ्याचा ठसा काढला तर चांगला. किमान पक्षी त्याचा पत्ता आणि स्वाक्षरी, हे नाव, पत्ता आणि स्वाक्षरी आवश्यक आहे, हे डोक्यात राहू द्या. डॉक्टर सुद्धा साक्षीदार राहू शकतो, सहसा ते राहत नाहीत, पण राहिला तर काही हरकत नाही. मात्र ज्या वेळेला तो साक्षीदार म्हणून असतो तेव्हा तो अधिक जबाबदारीने असतो, कारण तो हे सांगतो की बाबा तो जिवंत होता, तो इच्छा पत्र करणारा तो जिवंत होता, कारण मी डॉक्टर आहे मला माहिती आहे, आणि तो निरोगी मनाचा होता आणि तो स्वतःच्या इच्छेने कोणत्याही दबावाखाली न येता त्यांनी त्या इच्छापत्रावरती समजून उमजून सही केली आहे. त्यामुळे ती अतिरिक्त जबाबदारी त्याच्यावर येते. अन्यथा नॉर्मली डॉक्टर सर्टिफिकेटच फक्त लावतात. आज इच्छापत्राचा किंवा मृत्यूपत्राचा साक्षीदार कोण असतो आणि त्याच्या काय काय साधारणतः त्याचे क्वालिफिकेशन काय, कोण असावा आणि कोण नसावा याबद्दल आपण चर्चा केली. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.